तर काय सांगाल, घटनेनंतर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे?
आत्ता जे रस्ता रोको करण्यात आला यासाठी की आत्ताच एक तासाभरापूर्वी एक मुलगी आणि तिची आई यांचा दोघांचा अपघात झाला. एक डंपरने त्यांना चिरडले. सातत्याने हे प्रकार कल्याण शहरात होत आहेत. मागे जर बघितलं आपण, 6 जणांचा पत्रीपुलाच्या अलीकडे जीव गेला. आज नंतर ही घटना घडली. हे मधले जे डिवायडर जर काढले नसते तर आज ही घटना घडली नसती. माझं असं सांगणं आहे की जेव्हा आम्ही कुठलीही गोष्ट अशी या रस्त्याच्या बाबतीत सुचवली तर महापालिका सांगते की हा रस्ता MMRDC दिलेला आहे आणि त्यामुळे ते देखभाल करत नाही. पण खरं तर आपल्या शहरातला रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, तो जरी त्यांनी दिला तरी त्यांची जबाबदारी काय संपत नाही. तर आमचं म्हणणं आहे की सातत्याने या रस्त्यावर होणारा अपघात आणि ह्या इथं आजूबाजूला जेवढ्या शाळा आहेत ते सगळी लहान लहान मुलं क्रॉसिंग करत असतात, ते इथे सिग्नल यंत्रणा पुन्हा कार्यान्वित व्हावी आणि इथे सातत्याने वाहतूक नियंत्रण कक्षाच्या अधिकाऱ्यांनी सतत थांबावं, जेणेकरून ट्रॅफिक कंट्रोल करता येईल.